गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. देव जर कोपला तर गुरु आपल्याला वाचवितो, पण गुरु जर कोपला तर या समस्त ब्रह्मांडी तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही. गुरु हेच परमदैवत आहे, म्हणून गुरुला सदैव नमस्कार करावा. गुरुच्या चरणतीर्थात सप्तसमुद्रात स्नान केल्याचे फळ मिळते. श्रीहरी कोपला तर गुरु भक्ताचे रक्षण करतो, पण गुरु सृष्ट झाला तर भक्ताला त्राता कोणीही नाही. म्हणून गुरूंना अनन्य भावाने शरण गेलं पाहिजे. गुरुवाक्य हे कामधेनू याप्रमाणे आपण गुरूंच्या वाक्याचा अंमल केला पाहिजे. स्वामी महाराज आपले गुरु आहेत, जगाचे चालक मालक पालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. अशा या ब्रह्मांड नायकाला आपण शरण गेलो, अनन्य भावाने आपण भक्ती केली तर माऊली आपल्या पाठीशी नक्कीच उभी राहते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, ताईदादांनो, आज मी पुन्हा एकदा सुंदर गोड छान अशा स्वामी प्रेरणा तुमच्यासोबत घेऊन आली आहे. तुमच्या हरलेल्या मनाला उभारी मिळावी, गेले असताल स्वामी प्रेरणेतून तुम्हाला नवी उमेद मिळून तुम्ही पुन्हा उभे राहावी, असाच एक प्रामाणिक उद्देश घेऊन आज मी तुमच्यासोबत या प्रेरणा घेऊन आली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, गुरु आदरणीय प्रदीप दादांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणते. जप करिता फुटले मणी, जप करिता फुटले मणी, कथा ऐकता फुटले कान, कथा ऐकता फुटले कान, तरी न होई ब्रह्मज्ञान, तरी न होई ब्रह्मज्ञान. स्वामी भक्त हो, ताईदादांनो, सांगायचा उद्देश असाच, आपण किती लक्ष जप करतो यापेक्षा आपलं जपामध्ये किती लक्ष आहे फार महत्त्वाचं असतं. म्हणजेच काय, कोणती गोष्ट करताना आपण ती किती मनापासून करतो, किती श्रद्धेने भावनेने करतो, ही गोष्ट फार महत्त्वाची ठरते. तसंच सेवा करताना ही गोष्ट लागू होते. कधी कधी असं होतं की आपण सेवाही मनापासून करत असतो, श्रद्धेनेही करत असतो, परंतु तरी देखील आपल्याला यश येत नाही, आपली इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळेला समजून जायचं की ब्रह्मांड नायकाची वेगळीच काहीतरी इच्छा आहे, आपल्यासाठी योग्य आहे आणि जे चांगलं आहे तेच स्वामी महाराज आपल्याला देणार आहे, हा देखील भाव मनात ठेवला पाहिजे. 3 महिन्याची सेवा दिली, आपण ती पूर्ण केली आणि तरी माझी इच्छा पूर्ण झाली नाही असा भाव जर तुमच्या मनात येत असेल तर कुठेतरी तुम्ही शंका घेताय असंच याचा अर्थ होतो. सातत्य ठेवणे आणि गुरूंवर श्रद्धा ठेवणे ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतात. कितीही संकटे आली तर खचून जायचं नाही, हताश व्हायचं नाही. जगात अशी कोणतीच गोष्ट नाही जी अशक्य आहे आणि यातच आपल्याला गुरुचं पाठबळ मिळालं, गुरूंचा आशीर्वाद मिळाला तर अशक्य असं काहीच नसतं. कारण स्वामी महाराज म्हणतात, अशक्य ही शक्य नक्कीच होतं. मी फक्त अनन्य भावाने मला शरण या. मी भक्त हो, ताईदादांनो, आयुष्यामध्ये चुकीची माणसे, चुकीच्या गोष्टी, वाईट अनुभव येणे देखील गरजेचं असतं. कारण ही चुकीची माणसे, वाईट अनुभव आपल्याला खूप काही शिकवून जात असतात. कारण ह्या गोष्टी आपल्याला शिकवत असतात कोण आपले आणि कोण परके.
तुमच्या अडचणींच्या वेळी हे समजत असते. स्वामी भक्त हो, ताईदादांनो, अडचणींच्या वेळीच आपल्याला हे समजत असतं की वागायचं कसं आहे आणि बोलायचं कसं आहे. अडचणींचा काळ, संकटांचा काळ आपल्याला घडवण्यासाठीच आलेला असतो. ज्यावेळी या काळातून, वाईट काळातून आपण बाहेर पडत असतो त्यावेळी आपल्यामध्ये खूप काही बदल घडलेले असतात. एक मौल्यवान हिरा बाहेर पडलेला असतो. म्हणून ताईदादांनो, स्वामी भक्त हो, तुमच्या आयुष्यात सध्या खूप अडचणी असतील, संकटे असतील तर नाराज होऊ नका, हताश होऊ नका, दुःखी होऊ नका, कारण ही वेळ आपल्याला घडवण्यासाठीच आलेली आहे. त्रास होतो, दुःख होते, परंतु गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवायची, आपल्या पाठीशी ब्रह्मांडाची सगळ्यात मोठी शक्ती आहे, ज्या शक्तीसाठी अशक्य असं काहीच नाही. त्यामुळे या संकटांकडे, अडचणींकडे सकारात्मक पद्धतीने बघायला सुरुवात करा. बघा, बदल नक्कीच घडून येतील. संकटात, दुःखात देखील आनंदाची अनुभूती करायला शिका. कुणीतरी म्हटलं आहे, एन्जॉय the pen. आणि जेव्हा आपण हे दुःख, ह्या अडचणी सकारात्मक पद्धतीने घ्यायला लागतो तेव्हा अडचणीतून बाहेर पडण्याचे मार्ग आपल्याला आपोआप दिसू लागतात. स्वामी आपल्याला मार्ग दाखवितात. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, आम्ही त्यांचीच मदत करत असतो जे प्रामाणिक प्रयत्न करतात, आमच्यावरती विश्वास ठेवतात. विश्वासही असा असतो जिथे शंकेचं कुठलंही कारण नसतं. शंका या नावाचा शब्द त्यांच्या मनात देखील येत नाही. अशांसाठी आम्ही नेहमी तत्पर असतो, त्यांच्या पाठीशी उभे राहतो. जो त्याचे काम, कर्म अगदी नियमित मन लावून करतो अशा भक्तांची आम्ही नेहमी मदत करत असतो. परीक्षा प्रत्येकाला द्याव्या लागतात. परीक्षांचा सामना प्रत्येक मनुष्याला करावा लागतो. स्वामी महाराज म्हणतात, बाळांनो, तुम्ही करत असलेले प्रामाणिक प्रयत्न, मेहनत हे आम्ही पाहत असतो आणि हीच मेहनत, हीच सेवा बघून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. असेच कायम प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहा. या आईचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी नेहमी आहेत. भिवू नका, स्वामी आहेत पाठीशी. तुम्हाला तुमच्या प्रयत्नात खूप मान सन्मान, खूप यश मिळणार आहे. हा आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे, असं स्वामी माऊली आपल्याला नेहमी सांगत असतात. त्यांच्या प्रत्येक संकेतातून ते काही ना काही आपल्याला शिकवत असतात. स्वामी भक्त हो, ताईदादांनो, कधी कधी आपण खूप चांगलंही केलं तरी आपल्याला लोक नावेच ठेवत असतात. परंतु कोणाच्या बोलण्याला आपण किती महत्त्व द्यायचे, किती लक्ष द्यायचे हे आपल्या मनावर असते. दुःख देणारा त्याच्या आयुष्यात आनंदी समाधानी राहतो. त्यामुळे अशा लोकांकडे दुर्लक्ष करायला शिका. जी व्यक्ती आपल्यासाठी नेहमी झटत असते, आपल्या सुखदुःखात नेहमी आपल्यासोबत असते. कधी आपण दुःखी असलो तर आपल्या मनातला भाव ती जाणते. ती आनंदी असलो तर आपल्या आनंदात ती आनंदी होते. अशी व्यक्ती तुमच्याही आयुष्यात असेल तर अशा व्यक्तीला नक्कीच तुम्ही विसरू नका. अशा व्यक्तीला जपायला शिका.
काय सांगता येते, देव आपल्याला कोणत्या रूपात येऊन त्यांचं दर्शन देणार असतो. कदाचित स्वामी माऊलींनीच आपल्याला अशी व्यक्ती आपल्या आयुष्यात आणून दिलेली असेल, परंतु त्या व्यक्तीचे मोल आपण जाणले नाही तर नक्कीच आपण स्वामींचा आशीर्वाद गमावल्यासारखं आहे. म्हणूनच आपल्या आयुष्यातील चांगल्या व्यक्तींना जपायला शिका. स्वामी भक्त हो, कधी कधी आपल्या आयुष्यात अशाही व्यक्ती असतात ज्या आपल्याशी तोंडावर खूप गोड बोलत असतात, खूप चांगलं वागत असतात, परंतु अशा व्यक्तीच्या मनातला भाव ओळखायला शिका. जी व्यक्ती आपली चूक झाल्यावर आपल्यावर रागवते, आपल्या चुकांवरती ती पांघरून घालत नाही, अशा व्यक्तीला तुम्ही जपायला शिका, कारण तीच व्यक्ती खरी आपल्याला घडवत असते. खूप गोड बोलणाऱ्या व्यक्ती ही आपल्याला खूप मोठ्या धोक्याची सूचना असू शकते. त्यामुळे काळजी घ्या, सावध राहा. स्वामी भक्त हो, ताईदादांनो, तुम्ही तुमची सकाळ एका सुंदर सकाळमध्ये बदलू शकता. आपले मन ही आपली सर्वात शक्तिशाली शक्ती आहे आणि आपल्या शरीरातील इतर अवयवाप्रमाणे, स्नायूंप्रमाणे त्याला बळकट करण्याची गरज असते, विस्तृत करण्याची गरज असते आणि हे सर्व स्वामी सेवेने, चांगल्या विचाराने आपल्याला घडवून आणायचं आहे. आपला दृष्टिकोन विस्तृत झाला की आपलं मनही बळकट व्हायला सुरुवात होते. प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येत असतो. आपण त्या संधीचं सोनं कसं करायचं हे आपल्या हातात असतं. वाईटही काळ आला तरी आपण त्या वाईट काळात देखील चांगला विचार करायचा असतो. यांनी आपली मानसिकता बळकट होत असते आणि एकदा की आपली मानसिकता बळकट झाली, आपण कोणत्याही आव्हानाला स्वीकारू शकतो, त्यातून पुढे जाऊ शकतो. स्वामी भक्त हो, शोध लावण्याचे धाडस करा, खडतर मार्गावर चालण्याचं धाडस करा, चांगल्या गोष्टी शोधण्याचं धाडस करा आणि समस्यांवरती विजय मिळवा आणि यशस्वी व्हा. हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्या पाठीशी ब्रह्मांड नायक आहेत, जगाचे चालक मालक पालक आहेत. एवढी मोठी प्रचंड शक्ती आपल्या पाठीशी असल्यावर आपण प्रत्येक गोष्टीला सामोरं गेलं पाहिजे. माझ्याच आयुष्यात अशा चिंता का, दुःख का असा विचार करत बसलो तर येणारा क्षणही निघून जातो, येणारी संधीही निघून जाते. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात अडचणींचा सामना करावा लागतो, तेव्हाच तो आयुष्यात यशाचा खरा आनंद घेऊ शकतो. स्वप्न ती नाही आपण जी झोपेत पाहतो, खरे स्वप्न ते असतात जे आपली झोप उडवतं. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलीला आपण रोज सांगायचं आहे, स्वामी माऊली, आम्ही तुमचे बाळ आहोत, मी तुझं बाळ आहे. आमच्या पाठीशी ना कोणत्या उद्योगपतीचा हात आहे, ना कोणत्या करोडपतीचा हात आहे, पण ज्यांचा आमच्या पाठीशी हात आहे तो या सर्व सृष्टीचा चालक मालक पालक आहे, एवढं मात्र नक्की आहे. विश्वास ठेवा, स्वामी सेवेने तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही चांगल्या पद्धतीने मिळून जाईल. फक्त स्वामी महाराजांवर, आपल्या स्वामी माऊलीवरती अनन्य भावाने विश्वास ठेवा.
आईला जसं आपलं बाळ प्रिय असतं ना, स्वामी माऊलीला आपणही प्रिय आहोत. आपली चूक झाल्यावर आई आपल्यावर रागावते, त्याचप्रमाणे आपली स्वामी माऊली देखील आपल्याला कधी कधी शिक्षा देते. आपल्या आयुष्यात जी संकटे येतात त्यातूनच ती आपल्याला शिकवत असते. म्हणून तुमच्या आयुष्यात अडचणी आल्या, दुःख आले तर स्वामींना दोष देऊ नका, कारण आई आपल्या बाळाचं नेहमी हितच चिंतत असते. आपल्याला स्वामी माऊली योग्य देते हे नक्कीच, पण कधी? जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा. ती संयम हा आपण ठेवलाच पाहिजे. स्वामी भक्त हो, ताईदादांनो, कधी मिळेल असा विचार करू नका, नक्की मिळेल असा विचार करा. अंतःकरणातला शुद्ध भाव स्वामी महाराज नक्कीच ओळखतात. स्वामी महाराज सांगतात, माझ्या दरबारात येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे व माझे जन्मोजन्मीचे थेट नाते आहे. प्रत्येक व्यक्ती माझ्याच इच्छेने माझ्या दरबारात येतो आणि प्रत्येकाच्या समस्येवरील उत्तरही मी तयार केले आहे. योग्य वेळी त्याला ते उत्तर भेटणार आहे आणि त्याची समस्या नक्कीच दूर होणार आहे. पण कधी? जेव्हा माझ्यावरती दृढ विश्वास असेल. स्वामी महाराजांच्या सेवेत येणं खूप सोपं आहे, सेवेतून निघून जाणं त्याहूनही सोपं आहे. परंतु स्वामी महाराजांच्या सेवेत टिकून राहणं हे खरे स्वामी भक्त होण्याची खूण आहे. स्वामी खूप अनुभव देतात, कधी कधी आपल्या मनासारखे होत नाही, म्हणून आपण स्वामींवरची श्रद्धा कमी होऊ देऊ नका. आपल्यासाठी जे चांगले असेल तेच आपल्याला स्वामी देतात. आपण आहे त्या क्षणाचा विचार करतो, आपल्या संपूर्ण जीवनाचा विचार करून आपल्यावर कृपा करतात. म्हणून कधी कधी अशक्य ते शक्य होते, तीच स्वामी कृपा असते. स्वामी जगाचे चालक, मालक, पालक आहेत. त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचे पान देखील हलत नाही. त्यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण त्यांच्या इच्छेप्रमाणे जावा हीच स्वामींचरणी प्रार्थना करा. स्वामी महाराज म्हणतात, आयुष्यात काय गमावलं यापेक्षा आयुष्यात काय मिळालं यात आनंद माना आणि मिळालेलं कसं सांभाळून ठेवता येईल याचा विचार करा आणि त्यासाठी प्रयत्न नक्की करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेचं फळ मिळेल, ऐहिक आर्थिक भरभराट होईल, दुःखे नाहीसे होतील अशा व्यावहारिक अपेक्षा ठेवून सेवा करू नका. कारण बरीचशी सेवा उपासना ही आपली पूर्वकर्माचे दोष नाहीसे करण्यासाठी खर्च होते. कर्ज फिटल्याशिवाय शिल्लक कशी पडेल याचा हिशोब स्वामी महाराज ठेवतील. सेवा वाढवावी असं वाटू लागलं, डोळे भरून येऊ लागले, कंठ दाटून येऊ लागला, शुभ स्वप्ने पडू लागली, दैवी अनुभव येऊ लागले, कोणत्याही देवाला पाया पडताना, नमस्कार करताना मनातून आपोआप श्री स्वामी समर्थ म्हणू लागलो. मनात एक अद्भुत ऊर्जा निर्माण होऊ लागली की ओळखावे आपली स्वामी सेवा योग्य दिशेने होत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, 100 निंदकांच्या बरोबर राहण्यापेक्षा 10 सज्जनांचा बरोबर राहणे कधीही चांगलं असतं, कारण सोनाराचा कचरा हा वाण्याच्या बदामापेक्षा महाग असतो. स्वामी कार्य करत असताना देखील, स्वामी सेवा करत असताना देखील तुम्हाला कोणी वाईट म्हणो किंवा तुम्हाला अडथळे निर्माण करो, तरी आपलं स्वामी कार्य, स्वामी सेवा ही सोडायची नसते. ज्या कार्याने दुसऱ्याचे चांगले होते, आपले चांगले होते, ते कार्य कधीही सोडू नये. आणि जेव्हा आपण दुसऱ्याचे चांगले करतो तेव्हा आपलंही कुठेतरी चांगलं होत असतं. स्वामी माऊली आपलंही चांगलं करत असतात. स्वामी भक्त हो ताईदादांनो, स्वामी माऊलीला आपण रोज प्रार्थना करायची आहे. आपण सेवा करत असताना आपल्याला लवकर अनुभव येत नसेल, सेवा करता करता आपण थकलो असेल, आपल्याला निगेटिव्ह विचार येत असतील, तर स्वामी माऊलीला रोज सकाळ संध्याकाळ ही प्रार्थना नक्की करायची आहे. स्वामी माऊली, माझ्या काया वाचा मनाने या जन्मात व मागील सर्व जन्मात काही चूक झाली असेल, गुन्हा झाला असेल, पाप झालं असेल, कोणाला दुखावलं असेल, कोणावर अन्याय केला असेल तर मला क्षमा करा. माझ्याकडून अतिसुलभतेने प्रायश्चित्त भोगून घ्या. मला लागलेले दोष, भोग, वागदोष, शाप, तळतळाट यातून माझी कायमची पूर्णपणे सुटका करा आणि मला तुमच्या चरणांपाशी आश्रय प्रदान करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, सद्गुरू सारखा पाठी राखा या जगतावरती नाही. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, स्वामी माऊली आहेत आपल्या मार्गदर्शनाला. जरा का थोडंही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून आपल्या माऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्या लेकराला, तसा आपल्या स्वामी माऊलीचा आधार आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. स्वामी भक्त हो, नाम घेतले म्हणजे संकटे येणार नाहीत असं नाही, पैशाचा ढीग पडेल असं नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ना ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड ही फक्त आनंद आणि समाधान मिळवण्यासाठी आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा नामजप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो ताईदादांनो, आजच्या या स्वामी प्रेरणा तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया अशाच काही नवीन स्वामी अनुभवासोबत, स्वामी प्रेरणेसोबत किंवा छान एखाद्या स्वामी सेवा माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा, स्वामी सेवा करा आणि सेवेकरी घडवा. प्रत्येक श्वास हा आनंदासाठी घेण्याचा प्रयत्न करा, कारण हे जीवन सुंदर आहे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.